परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन पंचवीस जानेवारी. भगवद्गीतेत भगवंत म्हणतात, मनुष्याणाम सहस्रेषु कश्चित यतति सिद्धये यततामपि सिद्धानाम कश्चिन्माम वेत्ति तत्वतः. हजारो मनुष्यांमधून एखादाच atmadnyan मिळवण्याचा प्रयत्न करत असतो आणि अशा प्रयत्न करणाऱ्यांमध्ये एखादा विरळा आत्मस्वरूपाला जाणतो. याचे कारण असे आहे की आत्मा आपल्या अगदी जवळ आत असताना, आनंद स्वरूप प्रेमस्वरूप असताना झाकला गेल्यासारखा झाला आहे. विशेषतः त्याचे आनंद स्वरूप झाकले गेल्याने आनंद जणू नाहीच असे होऊन गेले आहे. शास्त्र सांगते की आत्मा सच्चित आनंद स्वरूप आहे. तो सत्स्वरूप म्हणजे आहेच आहे, नित्य अविनाशी आहे, येणारा जाणारा नाही. हे सत्स्वरूप आपल्याला कळत न कळत जाणवत असते. आपण नसावे असे कोणालाही वाटत नाही. देह टाकायची वेळ येते तेव्हा देखील वाटत असते की आपण राहावे. वास्तविक कायम असावे हे भान आत्म्याच्या रूपाने असते, परंतु देह मी हा अबोध असल्याने देहाच्या अंगाने मी कायम राहावे असे वाटते. चित म्हणजे चैतन्यमय हे आत्म्याचे स्वरूप देखील आपण अनुभवत असतो. आपल्याला आपण निचेष्टित पडून राहावे असे कधीही वाटत नाही. कितीही आळस आलेला असला तरी थोडी विश्रांती झाल्यावर परत उठून कामाला लागावे, निरनिराळी कामे करावीत असेच प्रत्येकाला वाटत राहते. याचे कारण आपण मुळात चैतन्य स्वरूप आहोत. तसेच आपले आनंद स्वरूप. आपण जी सगळी कर्मे करत असतो ती आनंद व्हावा म्हणून, सुख व्हावे म्हणून. आपल्याला दुःख हवे असे कधीही वाटत नाही. महाभारतामध्ये कुंतीने भगवंतांजवळ मला संकटात ठेव असे मागितले. ते अशासाठी की संकटकाळी परमेश्वराचे स्मरण प्रकर्षाने होत असते. कुंती ही परमभक्त होती, म्हणून तिने सांगितले की संकटात मला तुझे स्मरण अखंड राहील.
आणि भगवंतांच्या स्मरणामध्येच खरे सुख आहे, म्हणून एका अर्थाने तिने सुखच मागितले. आपल्यालाही कायम सुख आनंद असावा असे वाटत असते, कारण तेच आत्म्याचे स्वरूप आहे. अशा प्रकारे आत्म्याचे सच्चित आनंद स्वरूप आपण नकळत अनुभवत असतो. विश्वातील सर्व प्राणीमात्रांना ते अनुभवाला येत असते, मात्र त्याचा बोध, त्याची जाणीव नसते. अगदी कुत्री, मांजरे, नानाविध प्राणी, पक्षी देखील आनंदाने उड्या मारत असतात. आनंदाने सर्व सृष्टी विहार करत असते. सूर्यचंद्र आनंदाने उगवतात. परमात्मा इतका आनंदरूप असताना, आपल्या अत्यंत निकट असताना तो आपल्या प्रत्ययाला का येत नाही? परमात्म्याच्या सच्चिदानंद स्वरूपाचा बोध का होत नाही? तर त्याचे कारण आपण मनाच्या अंगाने, बुद्धीच्या अंगाने प्रकृतीमध्ये गुरफटून गेलेलो आहोत. मी देह आहे, सगळी सुखदुःखे माझी आहेत, मी कर्म करतो, त्याचे फळ मलाच पाहिजे, अशा अंगाने आपण संकुचित होऊन गेलेलो आहोत. या संकुचितपणामुळे आत्मस्वरूप अनुभवाला येत नाही. संत सांगतात की तू संकुचित नाहीस, व्यापक आहेस, आनंदरूप परमात्म्याचा अंश आहेस. संतांना, सद्गुरूंना शरण जाऊन त्यांनी सांगितलेली साधना करून आपण हा बोध अंगी बाणवून घेतला तर आत्मा हा स्वसंवेद्य आहे, तो आपल्या आतच आहे हे हळूहळू जाणवायला लागेल आणि गुरुकृपेने आपल्या ठिकाणीच आत्म्याच्या सच्चिदानंद स्वरूपाचा प्रत्यय येऊन जीवन आनंदाने भरून जाईल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.